5000 टँकर्स, 2000 ॲम्ब्युलन्स, 25,000 गाड्या, प्रत्येक घरातून एक गाडी आणि प्रत्येक मराठ्यानं 2 दिवस मुंबई गाठायची तयारी. जरांगेंच्या 29 ऑगस्टच्या आंदोलनासाठी प्रचंड हालचाल सुरू आहे. नुकताच झालेल्या पत्रकार परिषदेत मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला आवाहन केलंय. मनोज जरांगे यांचं आंदोलन दुसऱ्यांदा मुंबईला धडकणार आहे आणि सोबत आहे लाखोंचा जनसमुदाय. खरं तर जरांगेंच्या आंदोलनापूर्वी होणाऱ्या प्रत्येक सभा चर्चेचं कारण ठरतात, कारण या सभा एक दोन नाही तर अनेक एकरांमध्ये होतात. लाखोंच्या गर्दीनं गजबजतात. त्या लोकांचं व्यवस्थापन, त्यांची काळजी, एवढ्या मोठ्या संख्येत उपस्थित राहणं हे सगळं सहज शक्य नाहीये. आणि इथूनच सुरू होतो मोठा प्रश्न, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनासाठी, सभेसाठी एवढा पैसा येतो कुठून? लाखोंच्या जनसमुदायासमोर इतक्या मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम उभा करण्यामागं अर्थस्त्रोत काय आहेत? हा प्रश्न प्रत्येक आंदोलनापूर्वी, सभेपूर्वी चर्चेत असतो. आणि याच मुद्द्यावर ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी गंभीर आरोप केलेत. हे आरोप नवीन नाही आहेत, पण खरंच पैसा कुठून येतो? या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आरोप नेमके काय आहेत, ह्याच्या आधी झालेले आरोप काय आहेत, ते आरोप काय होते आणि कार्यकर्त्यांचं यावर मत काय आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला उत्तर मिळणार आहे की सभेसाठी, आंदोलनासाठी पैसा नेमका कुठून येतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. 2023 पासूनच मनोज जरांगे आरक्षणासाठी लढताना दिसतायत. 2 वर्ष ते सतत आंदोलनाची ज्योत पेटवून ठेवतायत आणि हे आंदोलन आता राज्यव्यापी बनलंय. अखेर जेव्हा आंदोलन मुंबईकडे निघालं होतं तेव्हा संपूर्ण मुंबई ठप्प झाली होती. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. एकनाथ शिंदे सरकारनं आंदोलनाचं गांभीर्य ओळखून GR काढला आणि तात्पुरतं आंदोलकाची मागणी मान्य केली. त्यामुळे जरांगे पुन्हा परतले, पण प्रश्न मात्र कायम राहिला. यानंतर मग फेब्रुवारी 2024, जून 2024 अशा टप्प्याटप्प्याने नवी आंदोलनं झाली आणि आता शेवटचं आणि मोठं हे आंदोलन असणार आहे असं सांगण्यात येतंय, ते म्हणजे 29 ऑगस्टला चलो मुंबई अशी हाक देत आझाद मैदानावर होणारं आंदोलन. या आंदोलनाआधी जरांगेंनी पक्की तयारी केली आहे. प्रत्येक आमदाराला, खासदाराला फोन केल्याचं सांगितलं जाते. विशेष म्हणजे महायुतीतील काही आमदार खासदार देखील जरांगेंच्या पाठीशी उभं असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे मुंबईकडे होणारा मोर्चा सत्ताधाऱ्यांना खरंच धडकी भरवेल का अशी चर्चा रंगू लागली आहे. खरं तर या मुंबई आंदोलनाआधी जरांगेंनी प्रत्येक महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये सभा घेतल्यात. या सभांना लाखो मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत आणि प्रत्येक वेळी प्रश्न उभा राहिला, इतक्या मोठ्या सभा, इतके मोर्चे, लाखोंची उपस्थिती, याचा खर्च नक्की कुठून येतो? आता 27 ऑगस्टला मोठ्या संख्येने मराठा समाज मुंबईला जाण्यासाठी रवाना होणार आहे. तर दुसरीकडे दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजासाठी लढणारे नेते लक्ष्मण हाके यांनी मात्र या आंदोलनावर गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. लक्ष्मण हाके काय म्हणालेत हे आधी समजून घेऊयात.
मनोज जरांगे यांचा हा मोर्चा सरकार पुरस्कृत आहे. मनोज जरांगेंची मतदारसंघात एक बैठक घेण्यासाठी आमदार त्यांना 10 ते 15 लाख रुपये देतात, असा आरोप लक्ष्मण हाके यांनी केलाय. हाकेंनी आरोप केला असला तरी याआधीही जरांगेंच्या सभेविषयी पैशाविषयी आरोप झाले, ते कोणते हे देखील पाहूयात. खरं तर मराठा आंदोलन जेव्हापासून सुरू झालं त्यानंतर भुजबळ विरुद्ध जरांगे हा वाद अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिला. जालन्यातील अंतरवाली सराटी गावात जेव्हा मराठा आरक्षणासाठीची सभा पार पडणार होती तेव्हा छगन भुजबळ यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती, ज्यात छगन भुजबळ म्हणाले होते, 100 एकरात शेती साफ करून मैदान तयार केलं जात आहे, त्यासाठी 7 कोटी रुपये देखील जमा केलेत, एवढे पैसे येतात कुठून? ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर भुजबळांनी स्पष्टीकरणही दिलं, जरांगेंनी उत्तर दिलं. ते म्हणाले, आंदोलन व सभेसाठी आम्ही वर्गणी गोळा केली, समाजातील जनतेनं हा पैसा गोळा केलाय, तुम्हाला जर शंका असेल तर खुशाल चौकशी लावा. कधी काही त्यांचे सहकारी असणारे महाराज बावस्कर यांनीही जरांगेंना कोण पैसे पुरवतं हे आम्हाला माहीत असल्याचं म्हणलं होतं. तसंच जरांगेंच्या आंदोलनाला पैसा कुठून येतो? manoj jarange patil यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्या दारामध्ये नव्या नव्या गाड्या उभ्या राहिल्यात, या गाड्या कुठून आल्या याचीही चौकशी करण्यात यावी असा आरोप करत संगीता वानखेडे यांनी मागणीही केली होती. हे असे अनेक आरोप मनोज जरांगेंच्या सभेविरोधात झाले आणि मग याच धर्तीवर आम्ही मनोज जरांगे यांच्या आंदोलनात नेहमीच सहभागी असणाऱ्या त्यांच्या काही सहकारी कार्यकर्त्यांशी संपर्क साधला. त्यांच्याकडून आम्हाला उत्तर मिळालं की या सभांसाठी पैसा कुठून येतो. आता तुम्हालाही कळेल की या सभांसाठी पैसा कुठून येतो. त्यांचं कार्यकर्त्यांचं ठाम उत्तर आहे, हे लोकांचं आंदोलन आहे, पैसा लोकांमधूनच येतो, राजकारण्यांकडून नाही. गावातल्या बैठकीत आधी मोर्चाची तयारी केली जाते, किती लोक सहभागी होणार, किती गाड्या लागणार, जेवण, नाश्ता, माईक, मंडप, खुर्च्या अशा प्रत्येक गोष्टीचं नियोजन गावकरीच करतात. त्यासाठी लागणारा खर्च थेट गावकऱ्यांच्या वर्गणीतून उभा राहतो. कोणी 50 रुपये देतो, कोणी 100, तर सक्षम लोक हजारो रुपयांची मदत करतात. अगदी 2000 लोकसंख्येचं गाव असलं तरीही जेवढं जमेल तेवढं योगदान प्रत्येक जण करतोच. म्हणजेच लोकसभा आणि वर्गणी याच या आंदोलनाचा मुख्य आधार आहे. सभेला लागणाऱ्या खुर्च्यांपासून तंबूपर्यंत प्रत्येक गोष्टी गावकरीच पुरवतो. कुणी पाण्याची जबाबदारी घेतो तर कुणी नाश्ता जेवणाची, तर कुणी माईक आणि साऊंडची. ही मदत पूर्णपणे स्वेच्छेने दिलेली असते. कार्यकर्त्यांच्या मते सभा भरवायची का हे लोकच ठरवतात. गावातील प्रमुख लोक स्वतःहून जरांगे यांना सभेसाठी विनंती करतात आणि मग जरांगे थेट तिथं जाऊन सभा घेतात. त्यामुळे या नियोजनाशी जरांगेंचा थेट संबंध नसतो. यामुळे जरांगेंच्या सभेला कधीही राजकीय पैशाचा हस्तक्षेप झालेला नाहीये. राजकारण्यांच्या सभांना पैसा लागतो, पण समाजाच्या कल्याणासाठीचं हे आंदोलन लोक स्वतःच्या खांद्यावर उचलतात.
सध्याच्या मुंबई आंदोलनासाठी देखील गावागावातून लोक फोन करून सांगतायत, आम्ही पाण्याची जबाबदारी घेऊ, आम्ही जेवण देऊ, असंही लोक म्हणतायत. त्यामुळे हे आंदोलन 100% लोकांचं आहे, लोकांनी उभं केलेलं आणि लोकांनी चालवलेलं, असं उत्तर आम्हाला जरांगेंचे कार्यकर्ते, सहकारी यांच्याकडून मिळाले. त्यामुळे हे आंदोलन थेट लोकवर्गणीतून चालू आहे हे आपल्याला समजतं. पण आता पै पै जमा करून जी आंदोलनं आणि सभा भरवली जात आहेत त्याला खरंच न्याय मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? मुंबईला आता हे आंदोलन जे धडकणार आहे त्याच्याबद्दल तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करायला विसरू नका.